संपादन केलं.
मोहोळ तालुक्यामध्ये भाजपची सत्ता आली आणि या सत्तेचा खरा शिल्पकार माननीय आमदार राजनजी पाटील, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष BJPचे शशिकांत नाना चव्हाण, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील आणि विकासरत्न आमदार यशवंत तात्या माने यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की हा मोहोळ तालुका हा लोकनेते परिवाराच्या आणि BJPच्या पाठीमागे आहे. आणि या पंचायत समितीमध्ये 7 आणि जिल्हा परिषदमध्ये 4 जागा आणून पुन्हा एकदा हा तालुका राजन मालकाच्या विचाराचा तालुका आहे, हे जनतेने दाखवून दिलेला आहे.
विरोधकाबद्दल काय वाटतंय?
आता विरोधकाबद्दल काय बोलायचं, कारण की 4 सीटं त्यांची पडलेली आहेत आणि जे जे प्रमुख नेते होते, जे हे सगळं आम्ही एवढा गवगवा करत होते की आम्ही विरोध राजन मालकाला केला, आम्ही विकास करणार, खरा विकासाच्या मागं जनता गेलेली आहे. भाजपच्या सरकार वरपासून खालीपर्यंत, गल्ली ते दिल्लीपर्यंत भाजपची BJPची सत्ता आहे. त्यामुळं जनतेनं ह्यावेळेस BJPला बहुमत दिलेला आहे.
काय सांगाल विजय संपादन केल्याबद्दल?
मी मोहोळ तालुक्यातल्या तमाम मतदारांचे आभार मानतो. या तालुक्यात आदरणीय राजन मालक, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, माजी आमदार यशवंत तात्या माने, आदरणीय बाळराजे पाटील, आदरणीय अजिंक्य राणा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तालुक्यातील मतदारांनी या खऱ्या लोकांना म्हणजे काम करण्याची संधी दिलेली आहे.
आव्हान काय करताय?
आमच्या पालकमंत्र्यांना जे सांगितलेलं आहे की तुम्ही जर आमचे ZP सदस्य पंचायत समिती आमच्या ताब्यात दिली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आम्ही निधीची कमतरता भासू देणार नाही. तर हा जो तालुक्याचा जो बॅकलॉग राहिला होता तो आता भरून निघेल असं मला वाटते.
नमस्कार. मोहोळ तालुक्याचं जे जुनं राजकारण होतं, एक धोरणं होती, कैलासवासी बाबुराव पाटील, शहाजीराव पाटील आणि संभाजी महाराज यांनी जो एक नवीन कार्यकर्त्याला एक वाट करून दिली होती की योग्य पद्धतीने राजकारण केलं, खेळीमेळीत राजकारण केलं पाहिजे. ते राजकारण या 5-6 वर्षात काही लोकांनी दूषित केलं होतं. त्या दूषित वातावरणामुळं तरुण खूप नाराज झाले की एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण करायला नको आहे, टीका करायला नको आहे. हे जे आजचा जो भाजपचा विजय आहे त्या राजकारणा करणाऱ्यांना, घाण राजकारण करणाऱ्यांना एक हे उत्तर आहे. त्यामुळेच भाजपचा विजय झालेला आहे. आणि ह्या विजयाचं श्रेय माननीय आमदार राजनजी पाटील, यशवंत माने, बाळराजे पाटील साहेब, अजिंक्य राणा पाटील साहेब आणि आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण आणि पालकमंत्र्यांचा मोठा मोठा विजय आहे हा आणि त्यांचा हातभार आहे, त्यांच्यामुळेच हा मोहोळ तालुक्याला यश मिळालं.